हा जरा मोबाईल. त्याचं बुड तिकडं मेन असं गाडी चेकरमध्ये असं ना.
टेकलं की पुढं सरकत आहे.
त्याला तोडायचं आहे नाही ना, तोडत नाही कोणी. भीतीपोटी तोडत नाही. त्यांना सांगितलेलं आहे बाबा तुटायचं नाहीच. ज्यानं तोडलं ना त्याचा वंशच गेला मग. सिस्टमॅटिक आहे मस्त.
हो हो.
किती 2.5 एकर असेल का ना? ना असं ना, म्हणजे सांगायला अंदाज. तिथून जर बघितलं तर असेल की 2.5 एकर तिकडं तिथपर्यंत इकडं.
हा, मग ते म्हणजे ते देव मानतात ते काहीतरी आदिवासी समाजाचं काहीतरी असं की कुठं सगळे उभं राहून.
घेऊ की, घेऊ की महाराजाबरोबर दर्शन घेऊन येऊ की आतमध्ये अगोदर.
दर्शन घ्या.
तर आई
हे चांगलं बनवलं आता मस्त आहे का नाही? कोणत्या बँकेत साहेब आहेत?
हे LDM आहेत,
Central bank of India.
Central bank इथली
नाही, नगर डिस्ट्रिक्ट.
हे मॅनेजर आहेत
नगर डिस्ट्रिक्ट का तुमची?
हां, मी इथं मॅनेजर आहे सर, LDM आहे.
सर, LDM.
Ramakrishna, आम्ही तुमच्या बँकेचे कस्टमर आहेत सगळे.
नमस्कार.
हा, उत्तम काम आहे. हा, नाही नाही नाही, इथंच
उस्मानाबाद का?
परळी गेले
ही
नाही, हे आम्ही
आम्ही
उस्मानाबादचे आहेत, आम्ही इथलेच आहेत.
हा आम्ही इथं साहेब.
अच्छा, मी इथं ब्रँच मॅनेजर आहे.
हा, आमचं कळसलं आहे.
नाही, आम्ही एरिया आमचा कळसमध्ये येतो.
अच्छा, तुमचा कळसला आहे का?
हां,
कोणची बँक म्हणले?
Central bank.
Central bank of India.
आपल्याकडे सेंट्रल नसेल ना?
हां हो, उभं राहा.
इकडं खेडेगावात पण सेंट्रल बँक आहेत सगळ्या.
हो.
हो, इथं लय मस्त. इथं एक बँक आहे, पलीकडे कळसला एक आहे. पतसंस्था किती बी.
होय, सेंट्रल बँकेचे कर्मचारी आपल्याला किती नुसती खातीच काढून घेतली.
हम्म. शाखाच नाही, खाती काढून नेली आणि शाखा आली नाही.
सेंट्रल बँक नाही तुमच्याकडं? शाखा नाही ना आली?
नाही आली. होय ना मग.
तुमचा प्रयत्न नसेल ना?
नाही, तेरखेडला शाखा होणार होती म्हणून जनजागृती केली ती.
हां,
हां.
खाती काय आमच्या पासबुक आहेत, चेकबुक आहेत,
आलेच नाहीत परत साहेब.
हम्म.
हे काय मेन साहेब आहेत ना ते?
नाही, आपलं नगर डिस्ट्रिक्ट आहे.
नगर डिस्ट्रिक्ट आहे तुम्हाला.
हो.
हा, त्याच्यामुळं.
तुम्हाला तिथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यावं लागेल.
सेंट्रल बँक.
हा, दिलं नाही ना ते पाठपुरावा नाही केल्यामुळं. इथं कसं आहे, इकडं वातावरण शुद्ध आहे.
तुमचा कळसला आहे काय सगळं?
कळसलं आहे आमचं सगळं.
अच्छा, हा का?
आमचं सगळं त्याच्याकडेच असतं, कळसलाच.
हा, बरोबर आहे, कळसला आहे ना.
आणि उत्तम काम आहे बँकेचं.
सेंट्रल बँकेबद्दल आश्चर्य आले, चांगलं वाटतं ना आपल्या
एकदम क्वालिटी काम आहे.
पुढे सरकत ते खाली
हे सगळे वारकरी.
ते ट्रान्झॅक्शनचं कसं केलेलं आहे, त्याचं काय थोडं कमी पडतंय मर्यादा.
म्हणजे
आपण जर 3 ट्रान्झॅक्शन झाले का
हे खातं जनरल करून घ्या ना ताई.
जनरल करून घ्यावं लागेल का त्याला?
तुम्ही ते अंगठा ठेवून खातं ओपन केलं असेल सुरुवातीला, त्याच्यामुळे त्याला काय महिन्यात 4 ट्रान्झॅक्शन असतील.
बरं. नाही नाही, आमचं रोज जर 3 केले ना पुन्हा बंद पडतंय.
हां हां, तेच ना, मग ते जनरल करून घ्यायला लावा फक्त.
बरं, करून घेतो मी त्यांच्याकडून.
क्या बोलेंगे आप पेट नजदीक
बरं झालं.
हे पाणी तिथं आपण म्हणजे पहिला वडा पास केला का तिथे पाणी
तिथे येतंय पाणी. हां,
वरून इथून वरती धरण आहे तिथं.
सर का सिंगल ले लो फिर हमका.
या वावराला किती धरण आहे डायरेक्ट.
दादा 2.5 एकर असेलच ना? असेल की तिकडे बघा बरं.
हसं ना, आज वरती किती?
हा, असनच बाप्पा.
अहो हे चौक आहे, चौरस रान लय भरतंय, हे पट्टे आपल्याला लांब दिसतात. हा चौक आहे ना,
हा, चौक आहे. हा हा,
चौकाचं रान चोरलं जातं, म्हणजे दिसतं लहान पण क्षेत्र मोठं असतं.
म्हणजे दिसतं ना. हा
आणि असे जे पट्टे असतात का 100 फुटी, मग त्यांना जावं लागतं 40 फूट पुढं.
हा, नाही असनच असनच.
मग आता तिकडे किती लांब गेले ते, तेवढंच इकडे वरती गेले ना.
कुठवर बी आहे ते. इकडे भगवान. हो बघ माग सारखा.
फोटो काढा आता सगळ्यांचे.
हा या महाराज या इथं.
ना ना या. हे गडबड कोण करीत होतं मागच्या गाडीतलं?
हो का, हो का, हे हो का, हे
बाजूला उभं राहू. हा हो का, हेच करणार गडबड तेच.
या इकडे महाराज.
ते आमच्यावर ढकलायचं नुसतं महाराज.
तुझं हे मेन बोर्ड आहे हा पलीकडलं. काही नाही, तुम्ही कधी येणार नाहीत पुन्हा इकडं.
तिकडं मंदिर होय ना.
अजाबात आलात तर घरचे घेऊन या बघा. आता तुमचं बघितलंय तुम्ही सगळ्यांनी. नाही तर आम्ही कीर्तनात गेल्यावर आग लावू, हे लय लांब लांब जाते तर <laughs>
किती आहे भाऊ इथं?
आम्ही म्हणणार हे इकडे गेल्यावर तुम्हाला काय माहिती काय काय करते ते.
काय करतात 2 दिवस म्हणलं तुम्ही 8 दिवस म्हणायचे, मी 8 दिवसाची घेतली असते.
चला बापू.
हा काल नाही की हा महाराज
नाही नाही महाराजा बरोबर या.
बापू या,
हा आहे की काय महाराजाला बोलायचं त्या.
बाबा या.
ते दोसराचं बी दाखवायचं त्यांना आमच्या गावातलं पांडुरंग पाटलाला,
हा बाबा, हा ते धोतर तसंच आहे इकडं.
पांडुरंगांना दाखवावं लागत जरा.
तिकडं नवल वाटतं हे धोतराचं बरं का. असं धोतर नेसत नाही तिकडं, एक टांगी असते, ही वेगळं आहे.
हम्म.
मला दादाने पहिलं नेसून दाखवलं होतं एकदा घरी. आणि विशेष म्हणजे मी यांच्याकडे 6 महिने राहिलेलो आहे.
आमच्याकडे नेसत नाहीत ना अशी.
मला घरचं कोणी नव्हतं, मी एकटाच आलतो.
पहिल्यांदा पहिल्यांदा
हा, पहिल्या सुरुवातीला 6 महिने त्यांच्याकडे जेवायला सगळीकडे परिसरात, आणि नंतर मग हे सगळ्या गोष्टी केल्या.
बर बर बर.
खूपच नाही माझ्याकडे.
6 महिने
आणि आपली जी जागा बिगा आहे ना, यांच्या बंधुराजांनी तिथेच दिली, तिथंच सगळं सांभाळतात हे मागं पुढं कधी आलं की.
चांगलं चांगलं.
तुम्ही काय म्हणता ते बाप्पा?
नाही ना, म्हणजे ह्यांच्या अन्नामध्ये फार मोठी ताकद आहे म्हणजे.
नाही नाही, माझं आयुष्य बदललं त्यांच्यामुळं. माझे आई वडील आहेत हे सगळे. आणि जसं तुम्हाला आम्ही कसं बाप्पा म्हणजे तुमच्याकडे आलं की नाही, आपल्याला कडकनाथवाडी आपल्या जीव वाचला, तसंच ही जीव चांगला झाला ह्यांच्यापासून. नाहीतर तिकडे परळीकडे काय होतं, काय खरं नाही. परळीला गेल्यावर वातावरण वेगळं आहे. हे सगळं वातावरण इथंच तयार झालं
समृद्ध लोक आहेत इकडं.
आणि प्रसन्न.
आणि अलीकडे कसं आहे, आपला ओघ संप्रदाय क्षेत्राकडे वाढलाय. आपण माऊलीच्या दिंडीचं स्वरूप.
हो हो.
त्यांच्यामुळे अजून सुद्धा वळले ना, हे सुद्धा आहे ना.
हे सगळे आमचे वारकरी आहेत माऊलीच्या दिंडीत. मग आम्ही दिंडी इथूनच काढतो, सगळे वारकरी. तुम्ही जर त्यावेळेस दिंडीत आला असतात ना, तुम्हाला ते बघायला मिळालं असतं सगळं.
चहा घेऊन गेले की तुला?
ते झालं हे ह्यांचं आता नाही का सदाशिवनगरचं राहिलं.
हा हा
तुम्ही आलतात ना त्यावेळेस मागे, बाप्पा बी होते का तेव्हा रावटीमध्ये?
होते की मग.
तर
हा.
तुमचा पॉईंट वेळापुरतं चांगला आहे.
वेळापूरचं लय टच आहे, एकदम रोड टच आहे.
आणि फार मोठी ताकद आहे आता संप्रदायामध्ये.
मग खरंच आहे त्याची. आणि काय आता हे बघा, काय बी आपल्याला आपल्याला वाटतं घरी जावा. आता काही माणसाच्या घरी स्वर्ग असते आणि काही माणसाला घरी जाऊच वाटत नाही, असे पण काही घर आहेत. आपल्याला आता तुम्ही रात्रभर रात्री थांबला, तुम्हाला रेस्ट हाऊसला सगळं मिळालं, घरी का म्हणून जातो आपण? स्वर्ग सुख आहे बुवा, की स्वर्ग आपल्याला बघायला मिळणार नाही, पण तेच आनंद पुन्हा पुन्हा गेल्यावर मग हे कधी बघणार आपण, येणारच नाही ना परत वापस. आता हा माणूस, ते जाकनाथ बाबा नावाचा माणूस, हेच माणूस, त्यांचाच इतिहास सांगत येत नाही.
आहे ना दाखवलं तिथं, ती बहीण भाऊ आहे बरं का? बहीण भाऊ आहे.
त्यांचा इतिहास सांगा एकदा.
दाखवलेत ना ते बहीण भाऊ, त्या हा जो गडी माणूस आहे ना, तो मेंढ्या वळायला येत असताना त्याची मेंढी मारली वाघाची आणि दोघांची कुस्ती झाली याच जागेवरती.
वाघाने.
आणि माणूस घरी आला नाही, मेंढ्या घरी गेल्या पण माणूस घरी आला म्हणून ती मुलगी बघायला आली, बहीण.
बहीण आली, पाणी घेऊन आली.
पण बघायला आली, मग काय झाले, आणि तिनं सुद्धा तांब्या डोक्यात मारूनच जीव सोडलाय झाले.
म्हणून त्या जागेवर पवित्र आहे.
मेंढी, वाघ आणि ते दोन बहीण भावंड असे 4 दिवस झाले.
इतिहास आहे इथं, कुऱ्हाड पण आहे मारलेली.
तांब्या तुम्ही पाहिले का?
फोटो आहे की?
हा फोटो आहे का त्या बाईचा? तांबे बघा.
महाराज, कीर्तनामध्ये ह्या गोष्टी थोडा उल्लेख करीत ना, हा, अहो सांगायला पाहिजे.
सांगायला पाहिजे.
नाही, बरोबर आहे ना.
थोडा इतिहास सांगायचा असतो.
नाही, लोकांचं आकर्षण वाढतंय. बरोबर.
हा, म्हणजे आम्हासारख्याला वाटतं चला बुवा, आलो हा, असं नाही.
कुठे आहे बुवा असं? हा.
मी फक्त ते बैठकीत बसल्यावर म्हणायचं आमच्याकडे या, आमच्याकडे या, एवढंच म्हणायचं मी. आणि काय, आणि आमच्याकडे वडाचं झाड आहे असं आहे का नाही, नुसतं म्हणायचो मी.
होय म्हणायचं.
झालं ना त्या टायमाला.
हा.
तुम्ही टाइम दिला.
हे आमच्याकडे वाघ पण आहेत बरं का. तुम्ही रात्री आला असता तर रात्री वाघ बघायला भेटला असता. आमच्या घरी आलता वाघ. हो, शेजारी असं तिथूनच गेला. आई म्हणल्या वा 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 म्हणले ते ह्यांचे भाऊ जाईत ना. रात्रीच मला पोराने फोन केला, पप्पा वाघ आला इथं.
जनावर मोठाले असते तिकडे वाघाचे.
जंगल जवळ आहे किंवा पर्यटनचा स्टॉप
लय जंगल आहे. स्टॉप. लय मस्त, लय मस्त. पाणी जर वाहत आहे म्हणतो इथं जोरात. आता पाऊस नाही यावर्षी.
पाषाण नाही सगळं.
सगळं कडक काम आहे. तटबंदी सारखं आहे.
किल्ल्याची तटबंदी आहे का? किल्ले अशाच ठिकाणी शिवाजी महाराजांनी निवडले.
उतरायचंच काम नाही खाली.
हो.
हा, चढायचं नाही.
आता ही टेकलं की चालूच झालं कार्यक्रम
कसं होतं दादा?
नाही, कट केलंय.
आता कशी तहसील कार्यालय, पंचायत समिती, कारभाराचे ठिकाण आहे.
आता केलं नाही ते झालं असतं. कट केलं नसतं ना ते फार तिकडे गेलं असतं.
हा, हा.
आता हे कट करायले. पहिल्या काळात माणसं कमन भ्यायचे. कट केलं की वंश बुडत अशी परंपरा.
काहीतरी हो. हा हा
कट केली की बरोबर.
वंश बुडतंय.
मग ती भीतीच.
भीतीच ना. आता जरा स्टँडर्डपणा झाला, आता हे तिकडे गेलं असतं अजून.
नको
होय.
आता थोडं काय झालं, आता ह्या भागात का उतरायला ती इकडे काही कोणी म्हणत नाही. हे शेतकरी, मग हे शेतकरी इकडं वाढायला थोडं आता वाढू देत नाही, नाही तर हे गेलं असतं फार पुढं.
गेलं असतं तिकडे, गेलं असतं.
लांब गेलं असतं.
गेलं असतं फार तिकडे शेतात.
कसं वाढलंय.
वाढलं.
आता इथं काय व्हायला हे काही आता उतरल्या खाली आणि झाली ही भक्कम पुरावा झाला त्याला.
कोण आवरीतच नाही.
काय आवरायला टेन्शनच नाही. ती तिकडेच चाललं पुढं लांबत लांबत. गाडीवाला तळ मग. चांगला एरिया मोठा आहे. एक वरती वस्ती आहे.